जमीन विकायची नसते रे, राखायची असते. यावर फक्त सोशल मीडियावर हातभर पोस्ट लिहून रिव्हर्स मायग्रेशन होणार आहे का? ज्यांच्या हातात नांगर होता त्यांच्या हातात आता नोटा चमकत आहेत. शेत जमिनी विकू नका म्हणतो, पण ऐकतो कोण? थोडे पैसे, थोडे डेव्हलपमेंटचे स्वप्न पाहून आपणच आपल्या घरट्याची मुळे उपटून टाकतोय. एकर गुंठ्याचे प्लॉट आता स्क्वेअर फुटाने डेव्हलप व्हायला लागलेत. स्वतःचं गाव, हक्काचं गाव, निसर्गाच्या कुशीत शुद्ध हवा पाणी आणि त्यात तुमचं घर, या अशा जाहिराती चमकायला लागल्यात. आणि ह्या चमकणाऱ्या जाहिराती पाहून खरेदीला कोण येतं? आपले. माणसांची मने ओसाड झालीत. आपण प्रगतीच्या नावाखाली गप्प बसलोय. मातीचा सुगंध आता हळूहळू केमिकलचा वास झालाय. कोरड्या विहिरी, शेतात काटे आणि अंगणात सोल्ड आउटचे बोर्ड लागलेत. कधी विचार केलास का? ही जमीन गेली म्हणजे फक्त शेती नाही गेली, आपला आवाज गेला, आपलं अस्तित्व गेलं, आपला आत्माच विकला गेला. उठा रे कोकणकरांनो, उठा. अजूनही वेळ गेलेली नाही. जमीन टिकवली तरच माणूस टिकेल, नाहीतर हे कोकण लोकांच्या जाहिरातीत उरेल आणि वास्तवात तुमच्या फक्त आठवणीत.